खरं तर देशाची सत्ता आपल्या हातामध्ये ठेवायची असेल तर याचा मार्ग बिहारमधून जातो असं म्हणतात आणि याच बिहार विधानसभा निवडणुकांचा निकाल आता जाहीर होतोय आणि आतापर्यंतचे जे कल हाती आलेले आहेत या कलांच्या नुसार NDA ला स्पष्ट बहुमत मिळालेलं दिसतंय. याच वेळेला महाविक महाआघाडी जी आहे त्याला मात्र जेमतेम चाळीस जागांपर्यंत मजल मारता येईल असं चित्र सध्याची जर आकडेवारी आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवरती पाहिली तर दिसतंय. आणि NDA च्या विजयाच्या नंतर मुख्यमंत्री नेमकं कोण होणार हा खरं तर सगळ्यांना सतावणारा असा प्रश्न आहे. JDU चे nitish kumar हे दहाव्या वेळेला बिहारचे मुख्यमंत्री होणार आहेत का याकडे आता संपूर्ण देशाची देखील नजर लागलेली आहे. दुसरीकडे ज्या nitish kumar यांना पलटू कुमार असं देखील आतापर्यंत वारंवार त्यांच्या विरोधकांनी म्हटलंय, तेच nitish kumar यंदाच्या वेळेला आणखी काही वेगळी खेळी खेळणार आहेत का हा देखील एक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये डोकावून बघतो आहे. आणि हे सगळं चित्र आतापर्यंत आपण बघतोय सकाळपासून. असं सगळं असताना महा महाआघाडी जी आहे lalu प्रसाद यादव यांचे सुपुत्र tejaswi yadav यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली, ते सध्या आघाडीवरती दिसतात. मात्र एकूण महाआघाडीचे जिंकण्याचे जे दावे होते ते अद्याप तरी फोल ठरलेले आहेत. बिहारच्या मागच्या दोन विधानसभा निकालांमध्ये एक्झिट पोल हे फेल ठरताना दिसले होते, मात्र बिहारच्या जनतेनं वेगळाच कौल यावेळेला दिलाय आणि यंदाच्या निवडणुकांमध्ये एक्झिट पोलचे आकडे NDA च्या साथीनं जिंकताना आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे NDA सरकारनं ज्या योजना मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणल्या होत्या अशा सगळ्या योजनांचा देखील हा विजय मानला जातो. तर Congress नं एकसष्ट जागांवरती ही निवडणूक लढवली आणि Congress चे सध्याचे जर आकडे आपण चार असे आकडे आहेत त्यांचे, हे जर आकडे बघितले तर बिहारमध्ये Congress ला काही नेतृत्व उरलेलं आहे की नाही असा देखील एक प्रश्न उपस्थित होतोय, अधोरेखित होतोय.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.